नमस्कार.
नमस्कार.
मी Ganesh Wankhade, Sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी.
बोला सर.
आपण vidyutचे रिझल्ट पाहण्यासाठी यांच्या शेतामध्ये आलेला आहे. तर सर्वप्रथम आपण यांचा परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश दिगंबर राऊत, राहणार पिंपरी, मंगरुळपीर, वाशिम.
तालुका, जिल्हा, तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर 8459777398.
8459 777 398.
398.
तर तुम्ही याच्यावरती काय काय फवारणी केलेली आहे बरं?
मी याच्यावर vidyut, आणखीन इथं डबे पडलेले आहेत.
vidyut, कॅवियट,
कॅवियट, तारीफ
आणि ट्रायसेल पॉवर.
ट्रायसेल पॉवर.
vidyut, कॅवियट आणि ट्रायसेल पॉवर.
हो.
तर तुम्हाला vidyutचे रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं?
vidyutचे रिझल्ट चांगले आहे.
vidyutचे रिझल्ट चांगले वाटले.
हो.
तर तुम्ही vidyut वापरण्याच्या आधी हरभऱ्याची काय कंडिशन होती?
vidyut टाकायच्या आधी अशी कंडिशन होती याची की फांद्या करत नव्हता.
फांद्या होत नव्हत्या.
नाही. त्याच्यानंतर त्याला अशी बिमारी आल्यासारखे वाटत होतं.
हां हां
तर मी विचारलं, तर मला सांगितलं की vidyut वापर. vidyut वापरला तर त्यामुळे तुला चांगला फायदा होईल. तर मी असंच vidyut महाग होतं त्या कारणानं नाही म्हणत होतो, पण असं त्याने सांगितलं की एक वेळचं वापरून बघ.
हां हां
तर मी vidyut आणलं आणि याच्यावर
फवारलं.
चांगली फवारणी केली.
तर vidyutमुळं आपण याच्यामध्ये फायदा वगैरे पाहून घेऊ शकता. याच्या हरभऱ्यामध्ये माल वगैरे चांगल्यापैकी कव्हर झालेला आहे.
हो, माल चांगला कव्हर झालेला आहे.
आणि फुटवे आणि फुलधारणा पण चांगली झालेली आहे.
हा.
आपण याच्यामध्ये याच्या फांद्या वगैरे पाहून घेऊ शकता एकाच हरभऱ्याला. आता एकच झाड आहे, एका झाडाच्या आपण फांद्या वगैरे मोजून घ्या बरं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31, म्हणजे जवळपास 30च्या वर फांद्या आलेल्या आहे याला.
हो, 30-32 फांद्या.
30 ते 32 फांद्या आहेत. आणि अजून पण
भरपूर हो.
फुलं पण भरपूर आलेले आहे. माल पण चांगल्यापैकी कव्हर झालेला आहे. निश्चितच आपण इकडे पण पाहून घेऊ शकता, माल एकदम व्यवस्थित कव्हर झालेला आहे.
फांद्या पण चांगल्या केलेल्या आहे. तर तुम्ही vidyutविषयी समाधानी आहात?
हा, vidyutविषयी समाधान आहो. कोण पण त्याचा रिझल्ट घ्याव.
vidyut लोकांनी वापरायला पाहिजे.
एक वेळ तरी vidyutचा रिझल्ट घ्याव.
vidyut वापरायलाच पाहिजे.
हा, vidyut वापरायलाच पाहिजे.
त्याच्यामुळे उत्पन्नात वाढ होऊ शकते.
उत्पन्नात वाढ होऊ शकते.
तर तुम्ही लोकांना काय मेसेज द्याल, vidyut वापरायला पाहिजे?
vidyut वापरायलाच पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.